नावाखाली गाईचं मटण खातात, त्यांना सजा देणार कोण? लाज वाटली पाहिजे, लाज. खाली कलंक आहेत, कलंक.
चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुलाने अनेक गाड्यांना धडक दिली. यावरून आता राजकारण तापलं असून शिवसेना ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे आणि atulraje bhavar चांगलेच आक्रमक झालेले दिसले. बावनकुळे यांचा मुलगा दारू पितो, गायीचे मटण खातो, नशेत लोकांना उडवतो, हेच का भाजपचे हिंदुत्व, असा सवाल त्यांनी केलाय.
दुसऱ्याला हिंदुत्व शिकवणारी भारतीय जनता पार्टी, या जगाच्या पाठीवर आम्हीच कट्टर हिंदुत्ववादी आहोत असं म्हणणारी भारतीय जनता पार्टी, त्या पार्टीचा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, या महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष, त्याचा पोरगा दारू पितो, गाईचं मटण खातो आणि रस्त्यावर लोकांना उडवतो दारूच्या नशेमध्ये, आणि हे दुसऱ्याला हिंदुत्व शिकवतात. आम्ही या ठिकाणी गाई पकडल्या, त्या ठिकाणी गाई पकडल्या, अनेक मुसलमानांना त्यांनी मारलेला आहे. गाईची हत्या करायची नाही हे आमच्या धर्मात आम्ही गाईला आराध्य दैवत मानतो. जे मुसलमान गायीन पकडून त्याचे व्यापार करतात त्या मुसलमानाला तर सजा झालीच पाहिजे, पण जे हिंदुत्वाच्या नावाखाली गाईचं मटण खातात त्यांना सजा देणार कोण? जे स्वतः हिंदुत्ववादी म्हणतात आणि गाईचं मटण खातात, ज्या गाईला आपण त्याच्या अंगामध्ये 33 कोटी देवता आपण मानतो, हिंदूचा आराध्य दैवत आपण मानतो, त्या प्राण्याचे कत्तल करून खाणारे हे भारतीय जनता पार्टीचे लोक आता कुठल्या तोंडाने स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणार? लाज वाटली पाहिजे, लाज या बावनकुळेला. या बावनकुळेला ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे त्याच्या पक्षामध्ये जो काय प्रदेशाध्यक्ष आहे. हे असली माणसं हिंदुत्वाच्या नावाखाली कलंक आहेत, कलंक.